नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत येथे महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अहिंसा आणि सत्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला. संपूर्ण देशामध्ये भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत होती. त्याचप्रमाणे कर्जत येथे देखील मोठ्या उत्साहात ही साजरी करण्यात आली. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थकार भगवान महावीर यांच्या जन्मदिनी विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन कर्जतमध्ये करण्यात आले होते. यावेळी सकाळी सर्वप्रथम पूजा, अभिषेक यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमो सिद्धानं नमो ऐर्यानं नमो वज्रानं नमो
भगवान महावीरांच्या मूर्तीवर जलाभिषेक आणि पुष्पांजली देखील अर्पण करण्यात आली. यानंतर भव्य शोभायात्रा काढण्यात आली. महावीर बोरा याचप्रमाणे
चत्तारि मंगलम मंगलम सिद्धा मंगलम
सचिन बोरा, जय बोरा आणि संपूर्ण बोरा परिवार यांच्या वतीनं या ठिकाणी भगवान महावीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला.
केवली पन्नतो तुको लोकतमा चत्तारि शरणं भवजामि अरियंते शरणं भवजामि सिद्धे शरणं भवजामि साहू शरणं भवजामि केवली पन्नतो धम्मो शरणं भवजामि अरियंतो का चरणा सिद्धो का चरणा.
त्यानंतर प्रार्थना घेण्यात आली आणि मोठ्या उत्साहामध्ये कर्जत शहरामधून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी या जयंतीचे स्वागत देखील करण्यात येत होते. या भव्य शोभायात्रेमध्ये टिपऱ्या, नृत्य यासह घोडे, बँड पथक आणि मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भगवान महावीर यांच्या जयघोषाने कर्जत शहर दुमदुमून गेले होते. महावीर स्वामी यांनी अहिंसा, सत्य, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्याचा उपदेश दिला. त्याची शिकवण स्मरण करून लोकांनी आज या ठिकाणी या मार्गावर चालण्याचा संकल्प केला. अनेक जैन भक्त या ठिकाणी सहभागी करतात. यासह विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन.
संदेश देणारे हा संदेश देणारे भगवान महावीर स्वामी यांचा आज जीव और जीने दो हा संदेश देणारे भगवान महावीर स्वामी यांचा आज जन्म जन्मदिवस आहे. हा जन्मजयंती म्हणून साजरा केला जातो. जन्म कल्याणक म्हणून हा दिवस साजरी केला जातो. धर्म धर्मस्थानकापासून ते आराधना भवनपर्यंत ही रॅली कर्जतमधून निघली जाते आणि या ठिकाणी ठिकठिकाणी ज्या ठिकठिकाणी पुष्पहार त्या भगवान महावीर स्वामींना पुष्पहार हा दिला जातो. त्या त्याचप्रमाणे या इथं आराधना भवनमध्ये क भगवान महावीर स्वामीचं जन्म वाचन केले जाते व त्यांच्या चोवीस स्वप्नांची पूजा केली जाते आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम होतात आणि त्यानंतर जेवणाचा लाभ दिला जातो. जय हिंद.
गौतम प्रसादीचा लाभ होतो. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चला अजून कोण कोण बोला. या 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 बोला.
आज महावीर जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभकामना. ही रॅली स्थानकापासून ते आराधना भवनापर्यंत निघते. आज हा आमच्यासाठी खूप मोठा सण म्हटलं तरी चालेल. जन्मकल्याणकाच्या परत एकदा.
स्वामीच्या भगवान महावीर स्वामीच्या तेवीसच्या चोवीस जन्मदिनानिमित्त जन्मानिमित्त कर्जत शहरातील सगळ्या जैन श्रावक श्राविका इकडे उपस्थित आहे. माझ्या वतीनं, माझ्या परिवारावतीनं भगवान महावीर स्वामी जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज भगवान महावीर स्वामी यांच्या सव्वीसाव्या चोवीस जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त कर्जत येथे कर्जत तालुक्यातील सर्व जैन बांधव आज कर्जत येथे उत्साहानं ती जयंती साजरी करत आहेत. उत्साहाचं वातावरण आहे. जैन बरोबरच अजैन बांधव पण या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. जगाला सत्य, अहिंसा, परोपकार, ज्ञान, शांतता, चारित्र्य याची शिकवण दिली व जगाने ती मान्य केली. आज महावीराच्या शिकवणीने आपण चाललो तर जगाच्या उन्नतीबरोबरच मानव कल्याणची कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, मानव जातीचं उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व जैन बांधव अत्यंत उत्साहाने ही जयंती साजरी करत आहोत. मी महावीर कल्याणक महोत्सवानिमित्त सर्व बांधवांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
भगवान महावीर स्वामींच्या सव्वीसशे चोवीसाव्या जन्मकल्याणक जन्मजयंतीनिमित्त कर्जत शहरामध्ये गेली बत्तीस वर्षे सलगपणे एकत्रित जैन बांधवांची महावीर जयंती साजरी होते. त्यामध्ये आज भगवान महावीरांचा संदेश देण्यासाठी आम्ही ही मिरवणूक काढत असतो. सत्य, अहिंसा, अचौर्य, अपरिग्रह, ब्रह्मचर्य या पाच तत्वांचं भगवान महावीर स्वामींनी जगाला देणगी दिली. जीवोवर जिनेदोचा संदेश दिला आणि विश्वशांतीसाठी नवकार महामंत्राची स्थापना केली. अशा प्रकारच्या जैन धर्माच्या प्रमुख उद्धारकाचं या ठिकाणी जन्माचा कार्यक्रम आज साजरा होतो आणि तो आम्ही देशभर नव्हे जगभर साजरा करतो. त्यामध्ये कर्जत शहरामध्ये गेली बत्तीस वर्षे सलगपणे हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा होत आहे. सर्व जैन श्रावक श्राविका, बाल श्रावक श्राविका, युवक युवती या सर्वांच्या सर्वांची उपस्थिती आणि अत्यंत उत्साह आहे. भगवान भगवान महावीरांचा संदेश आम्ही देण्यासाठी अशा प्रकारचा उत्सव साजरा करतो आणि भगवान महावीरांचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतो आणि भगवान महावीर जयंती साजरी करतो. बोलिये भगवान महावीर स्वामी की जय, त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर, बोलिये भगवान महावीर स्वामी की जय, वंदे वंदे त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर.
आज कर्जतमध्ये भगवान महावीर जयंतीचे सव्वीसव्या चोवीस भगवान महावीर जयंतीनिमित्त सर्व जैन बांधव एकत्र आले आहेत. सर्वांना माझ्याकडून भगवान महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्याकडूनही भगवान महावीर जयंतीच्या सर्व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
ही नाव टाकायला.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.